देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. या ऐतिहासिक निर्णयाचे चंद्रपुरात भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केले. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात आयोजित या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे निर्णयाचे स्वागत करीत हा निर्णय सर्व समाज घटकांच्या कल्याणासाठी घेण्यात आला असून त्याचा सर्वच प्रवर्गातील घटकांना फायदा होणार असल्याचे मत भाजपचे शहर अध्यक्ष राहुल पावडे यांनी व्यक्त केले. यावेळी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय समन्वयक डॉक्टर अशोक जीवतोडे यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान, देशगौरव, विश्वगौरव माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात मोदी सरकारच्या वतीने नुकताच ऐतिहासिक असा जातनिहाय जनगणनेचा निर्णय हा घोषित करण्यात आलेला आहे. निश्चितपणे या निर्णयामुळे संपूर्ण देशातील प्रत्येक जातनिहाय जनगणना होणार आहे. याचा फायदा छोट्या छोट्या घटकातील ज्या जाती आहे त्यांना सुद्धा होणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून देशाच्या स्वातंत्र्यानंतर या निर्णयाची प्रतीक्षा होती आणि त्या प्रतीक्षेची पूर्तता या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी केली. मोदी सरकारचा निश्चितपणे हा ऐतिहासिक असा निर्णय आहे. यामुळे जाती जातीमध्ये जे काही आरक्षण आहे, जाती जातीमधले जे सामाजिक आरक्षण आहे, याचा सर्व जातींना फायदा होणार आहे. निश्चितपणे एकोणीसशे एक्कावन्न नंतर दोन हजार अकरापर्यंतचा जर आपण विचार केला तर आता जो काही निर्णय झालेला आहे तो या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजीमुळे झाले आहे. आणि म्हणून या निर्णयाचं स्वागत करण्याकरिता भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व पदाधिकारी संपूर्ण महाराष्ट्रात आणि आज चंद्रपुरात याचा आपण जयघोष करत आहोत. या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहोत. या.